ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक येथील नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A, Sandip University आणि पुण्याच्या दियुनिक अकॅडमीच्या वतीनं आज शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा ऑडिटोरियम येथे झालेल्या या सोहळ्यात शहर आणि जिल्ह्यातील तेरा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यामध्ये लीना ठाकरे, प्रज्ञा पगार, स्वप्नील कदम, योगेश आसावा, जागृती पाटील, मंगेश चौधरी, श्रीहरी मोकळ, आदिती देवी शेजवळ, मोहम्मद जुनैद, निकेश खोतकर, भूषण विस्पुते, भानुदास आभाळे, रश्मी देशपांडे, धनश्री देवरे या गुणवंत शिक्षकांचा समावेश आहे. संदीप युनिव्हर्सिटीतील कॉलेजचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी, दियुनिक अकॅडमीचे तुकाराम जाधव, कपिल हांडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी केले.
शहरातील, जिल्ह्यातील नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना, Private Coaching Classes Directors Association, सबंध महाराष्ट्रामध्ये M P S C, U P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांची चांगली तयारी करून घेणाऱ्या नामवंत अशा the unique academy आणि सबंध आत्ता उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि सबंध भारतामधल्या नामांकित असलेल्या संदीप युनिव्हर्सिटी या तीन या दिवशी आपण आपल्या शहरातील आणि जिल्ह्यातील काही नामवंत शिक्षक, गुणवंत शिक्षक की ज्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून चांगल्या प्रकारचं अध्यापन कार्य केलेलं आहे, विद्यार्थ्यांना घडवलं आहे, सामाजिक कार्यात सुद्धा त्यांचा मोठा सहभाग आहे, संघटनेलाही ते खूप चांगलं सहकार्य करतात, अशा आठ आपल्या संघटनेच्या सभासदांना, सभासदांचा, शिक्षकांचा सन्मान आदर्श शिक्षक पुरस्कार, the Excellence in Coaching Award या पुरस्काराने त्यांना आपण सन्मानित करत आहोत या तीन संस्थांतर्फे.
यावेळी तुकाराम जाधव आणि पंकज धर्माधिकारी शालेय जीवन प्रवासात काय काय अडचणी येणार, त्यांना कसे सामोरे जावे या विषयावर मार्गदर्शन केले.
आता या परीक्षांचं स्वरूप काय आहे? जेव्हा आपण कुठल्याही परीक्षेची तयारी करण्याचा विचार करतो तर तेव्हा स्वाभाविकपणे तीन चार महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि त्याच्या तांत्रिक तपशिलामध्ये मध्ये मी आत्ता जात नाही. U P S C M P S सीच्या परीक्षा बाबतीमध्ये त्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत तेवढ्यापुरतंच मी बोलतो, कारण त्याची तयारी केव्हा करायची आणि कशी करायची याच्याबद्दल मला पाच ते सात मिनिटं शेवटी बोलायचं आहे. आता या ज्या परीक्षा आहेत त्याचं स्वरूप काय आहे, त्याच्यामध्ये तीन टप्पे आहेत. एक पहिला अडथळा असतो पूर्वपरीक्षा आहे, त्यानंतरचा टप्पा येतो ज्याला मुख्य परीक्षा असं म्हटलेलं आहे, आणि सगळ्यात शेवटचा टप्पा असतो त्याला मुलाखत असं म्हटलेलं आहे. आणि मी उलटीकडनं सुरू करतो. मुलाखत इंग्रजीमध्ये इंटरव्ह्यू, खरं तर आयोगानं जो शब्दप्रयोग वापरलेला आहे तो पर्सनॅलिटी टेस्ट म्हणजे व्यक्तिमत्व चाचणी असा शब्दप्रयोग त्या मुलाखतीचं वर्णन करण्यासाठी वापरलेला आहे. त्याला दोनशे पंच्याहत्तर गुणांचं वेटेज आयोगानं ठरवलेलं आहे. सो दोनशे पंच्याहत्तर गुण एका मुलाखतीच्या टप्प्याला, व्यक्तिमत्व चाचणीच्या टप्प्याला निर्धारित करण्यात आलेले आहेत. त्याचा अर्थच असा आहे की तुम्ही चांगला प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी, निपक्षपातीपणे समाजासाठी काम करण्यासाठी जे कौशल्य आवश्यक असतं, जी क्षमता आवश्यक असते, चारित्र्याचा उल्लेख सरांनी केला होता, जे कॅरेक्टर तुम्हाला आवश्यक असतं, जी सेन्सिबिलिटी तुमच्याकडे आवश्यक असते, म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्वाचीच तपासणी त्या मुलाखतीच्या माध्यमातून केली जाते.
संस्कार काय? तुम्हाला समजा त्या पाण्याला एका ठराविक दिशेने न्यायचं असेल तर त्या दिशेला वळवणं म्हणजे संस्कार. समजा त्या पाण्याला कारंजात बनवायचं आहे तर त्या कारंजा तयार करणं म्हणजे संस्कार. अग्नीला जाळण्याचा धर्म आहे, अग्नीला जाळण्याचा धर्म आहे, तो सगळ्या गोष्टी जाळणार आहे, पण जेव्हा त्याच्यावर स्वयंपाक करायचा आहे तेव्हा तेव्हा त्याला संस्कार करावे लागतात. गृहिणी तीन दगडांची चूल तयार करते आणि त्याला डायरेक्शन देते. तो डायरेक्शन म्हणजे संस्कार आहे. मग शिक्षक जो आहे तो शिक्षक काय आहे? मुळात मुळातच सनातन धर्मामध्ये पाण्याला चांगल्या करण्यासाठी वापरलं तर तीर्थ म्हटलं जातं. भारत म्हटलं की माता म्हटलं जातं. देवाचा प्रसाद अन्न म्हटलं की त्याला प्रसाद म्हटला जातो. या सगळ्या गोष्टी जशा आहे तसं मार्गदर्शकाला शिक्षक आणि गुरुजन म्हटलं जातं. या शिक्षक दिनाच्या दिवशी जसं आपण वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्यांचा आदर सत्कार करतो, आता तर फारच डेज झालेले, Mother's Day, Father's Day, Brothers Day, Valentine Day. याचा अर्थ काय? तेवढा एक दिवस तुम्ही आदर सत्कार करा, बाकीच्या दिवशी सर दिसले की आला रे.
असं करा. या याच्यामधून या शिक्षक दिनाच्या दिवशी जो आदर्श शिक्षक पुरस्कार आहे त्याला एक महत्व आहे. काय महत्व आहे? तर तो टीचर म्हणजे फार महत्वाचा आहे. ते टीचर शब्द जो आहे त्या टीचर शब्दाच्या एक एक अल्फाबेटला महत्व आहे.
या प्रसंगी शिवाजीराव कांडेकर, सोनाली आहेर, हरिभाऊ वाघचौरे, विद्या राकडे, बळीराम देवगिरे, मयूर जाधव, जयवंत जाधव, पवन जोशी, विक्रमराजे गोसावी, मुकुंद रनाळकर, दुर्गेश तिवारी, रवींद्र पाटील, आमीन शहा, संजय अभंग, कांता घाडगे, इम्रान पटेल, विष्णू चव्हाण, अशोक देशपांडे, किशोर सपकाळे, सुनील सोलंकी, गौरी मैंद, सचिन अपसुंदे, वाल्मिक सानप, विवेक भोर, प्रतिभा देवरे, अण्णासाहेब नरुटे आदी शिक्षकांनाही योगदानाबद्दल.